महादेवांनी अर्धनारीश्वराचे रूप का घेतले? भगवान शिवशंकरांनी अर्धनारीश्वर हा जो अवतार घेतला होता, तर अशी कथा आपण ऐकणार आहोत. जर अर्धनारीश्वरीची ही कथा जर आपण ऐकली तर आपल्या घरातील पत्नीचा आपण सन्मान करणार, मातेचा आपण सन्मान करणार, बहिणीचा आपण सन्मान करणार. स्त्री शक्तीची ताकद आहे तरी किती? हजारो वर्षापूर्वी भृंग नावाचे ऋषी होते आणि ते फक्त महादेवांची सेवा करायचे, महादेवांचेच फक्त नामस्मरण करायचे. या भृंग नावाच्या ऋषींनी हजारो वर्ष महादेवांची तपश्चर्या केली. इतकी घोर तपश्चर्या केली की कैलासावरती महादेवांना आनंद झाला आणि त्या ठिकाणी कैलासावरून प्रत्यक्ष महादेवांनी आपले गण नंदीला पाठवले, आमंत्रण दिले, भृंग ऋषींना कैलासावरती घेऊन या. नंदी भृंग ऋषींच्या जवळ आले. ऋषी जंगलामध्ये घोर तपश्चर्या करत होते. ऋषी महाराज, डोळे उघडा, महादेव प्रसन्न आहेत तुमच्यावरती. मी कैलासावरून आमंत्रण घेऊन आलोय. ऋषींचा आनंद गगनात मावेना. महादेवांनी कैलासावर बोलवले खरेच काय? नंदी म्हणाले, खरेच बोलवले आहे तुम्हाला. प्रत्यक्ष भृंग ऋषी आणि महादेवांचे गण नंदी कैलासावर निघाले. इकडे कैलासावरती लाडके भक्त येणार आहेत भृंग ऋषी, म्हणून महादेवांनी आपल्या पत्नी म्हणजेच पार्वती मातेला सांगितले, माझे लाडके भक्त येणार आहेत, त्यांचे तुम्ही स्वतः स्वागत करा. आपल्या स्वामींचा शब्द पाळून माता पार्वती, संपूर्ण विश्वाची माता, स्वामींच्या भक्ताच्या स्वागतासाठी धावत गेली. भृंग ऋषी त्या ठिकाणी आले. पाहिले की समोर पार्वती माता स्वागताचे ताट घेऊन उभी आहे आणि भृंग ऋषी त्या ठिकाणी नंदीला म्हणाले, अहो नंदी, मला तर फक्त महादेवांचे दर्शन घ्यायचे आहे. महादेव कुठे आहेत? त्यावेळी नंदी म्हणाले, महादेवांची धर्मपत्नी माता पार्वती तुमच्या स्वागतासाठी उभी आहे. तो स्वागत आणि सत्कार तुम्ही घ्या, मग आपण महादेवांकडे जाऊ. भृंग ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, अहो नंदी महाराज, मला कोणाच्याही सत्काराची गरज नाही, कुठल्याही मातेच्या सत्काराची गरज नाही, मला फक्त महादेवांचे दर्शन घ्यायचे आहे. हे त्यांचे शब्द ऐकताच माता पार्वती म्हणाल्या, अहो ऋषी महाराज, आमचे तुम्ही पाहुणे आहात आणि स्वामींच्या पाहुण्याचा सत्कार करण्यासाठी आले मी.
मला माझ्या स्वामींची आज्ञा पाळू द्या, तुम्ही सत्कार घ्या. भृंग ऋषी ऐकायला तयार नाही. ते म्हणाले, फक्त मला महादेवांचे दर्शन घ्यायचे आहे. त्यांचे शब्द ऐकल्यावर माता पार्वती म्हणाली, ठीक आहे, तर चला. आणि भृंग ऋषीला घेऊन महादेवाजवळ आल्या. भृंग ऋषींनी महादेवाचे ते दिव्य रूप पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. भृंग ऋषींच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते. महादेवांना नमस्कार केला, नतमस्तक झाले, डोके ठेवले पायाशी. महादेवांना सांगितले, देवा धन्य झालो. त्या ठिकाणी महादेव म्हणाले, हे भृंग ऋषी, तुम्ही हजारो वर्ष तपश्चर्या केली माझी, ती पण कठोर. मी प्रसन्न आहे तुमच्यावरती. तुम्हाला जो वर मागायचा आहे तो आज मागा. भृंग नावाचे हे जे ऋषी आहेत ते महादेवांना म्हणाले, देवा मला धन संपत्ती ऐश्वर नको, जीवनभर तुमच्या पायाची सेवा करण्याची मला संधी मिळावी आणि त्यासाठी तुमचे जे गण आहेत त्या गणामध्ये मला सामील करून घ्या. महादेवांनी भृंग ऋषीचे हे शब्द ऐकून महादेव म्हणाले, माझ्या गणात मी तुम्हाला सामील करून घेतो, परंतु तुम्हाला माझी पूर्ण परिक्रमा करावी लागेल. भृंग ऋषी हो म्हणाले. महादेवांनी आपल्या पत्नीला म्हणजे पार्वती देवीला सांगितले, तू शेजारी बस. पार्वती देवी शेजारी बसली. भृंग ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, मला फक्त तुमचीच परिक्रमा करायची आहे. हा हट्ट होता मनामध्ये. मातेला मानायला तयार नव्हते भृंग ऋषी. भृंग ऋषींनी सापाचे रूप घेतले आणि दोघांच्या मधून जाण्याचा खूप प्रयत्न केला. फक्त महादेवांना परिक्रमा करायची. महादेव आणि पार्वती देवी यांच्यामधून जाण्याचा प्रयत्न तो साप करू लागला, म्हणजेच भृंग ऋषी. आणि दिव्य त्या प्रकाशाने आडून धरले आणि महादेवांची परिक्रमा करू शकत नव्हते. खूप प्रयत्न केले परंतु परिक्रमा करताच येत नव्हती. प्रयत्न असफल झाल्यानंतर भृंग ऋषी महादेवांना म्हणाले, मी परिक्रमा करू इच्छितो परंतु मी परिक्रमा करू शकत नाही. प्रत्यक्ष महादेवांनी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, हे ऋषीवर, पार्वती माझी पत्नी आहे, माझी अर्धांगिनी आहे, माझी शक्ती आहे. शक्तीशिवाय शिव पूर्ण नाही. शिवाचे पूर्ण रूप हे शक्ती बरोबरच असते. भृंग ऋषी म्हणाले, महादेव, स्त्री तर केवळ पुरुषाच्या पाठीमागेच होती, ती तर फक्त सावली आहे, तिच्यात शक्ती नाही. त्या ठिकाणी महादेव क्रोधित होऊन म्हणाले, ऋषी महाराज, मनुष्याच्या पाठीमागे स्त्री असते याचा अर्थ असा नाही की ती शक्तिहीन आहे. पुरुषाच्या पाठीमागे चालणारी ती स्त्री त्या पुरुषाला सांभाळते, त्या पुरुषाचे रक्षण करते. ज्या पुरुषाकडे शक्ती नाही, स्त्री नाही, म्हणजे तो पुरुष अपूर्ण आहे. माझ्या शरीराचा अर्धा भाग माझी शक्ती म्हणजे माझी अर्धांगिनी आहे. आणि त्याचवेळी माता पार्वती आणि महादेव एकमेकांमध्ये विलीन झाले आणि हेच ते शिवशंकराचे अर्धनारीश्वर रूप. आणि महादेव म्हणाले, याच संपूर्ण रूपाची तुम्हाला परिक्रमा करावी लागणार. भृंग ऋषींनी हट्ट पकडला होता, क्षमा करा महादेव, मी तुमचीच भक्ती करतो, तुमचीच परिक्रमा करणार. देवांमध्ये महादेव म्हणाले, हे ऋषी महाराज, करा तुम्ही प्रयत्न, मी तुम्हाला थांबवणार नाही. आणि त्यावेळी भृंग ऋषींनी एका भुंग्याचे रूप घेतले आणि ते महादेवांची परिक्रमा करण्याचा प्रयत्न करू लागले. दोघांच्या मधून पण ते महादेवांची परिक्रमाच करू शकत नव्हते. ते थकले, प्रयत्न करून करून भुंगा थकला आणि त्या भुंग्याने रागात महादेवांच्या माथ्यावर चावा घेतला, रक्त आले. माता पार्वती क्रोधित झाल्या आणि हाताने भुंग्याला खाली पाडले, म्हणजेच ऋषींना. आणि नंतर माता पार्वती आणि महादेव आपल्या मूळ रूपात आले, जसेच्या तसे. हे भृंग ऋषी, तुम्हाला अहंकार झाला आहे. माझा तुम्ही अपमान केला, परंतु संपूर्ण या नारी जातीचा तुम्ही अपमान केला. महादेवाचा चावा तुम्ही घेतला. आणि पार्वती मातेने सांगितले, मी तुम्हाला शाप देते, क्षणार्धात तुमच्या शरीरातून आईचे तत्व नष्ट होईल. मातेने शाप दिल्यानंतर क्षणार्धात भृंग ऋषीचे शरीर शवाप्रमाणे झाले. शक्ती निघून गेली आणि शरीर मेल्यासारखे धड जमिनीवर पडले. वेदना होऊ लागल्या भृंग ऋषींना, कारण शरीरातून आईची शक्ती निघून गेली होती. आणि थोडासा वेळ गेल्यानंतर मातेला दया आली. शेवटी ती आई असते, मुलाच्या हातून चूक झाली तरी तिला दया येतेच. आणि पार्वती मातेला दया आली आणि महादेवांना सांगितलं, मी शाप तर दिला, पण मला या वेदना पाहवत नाही, तुम्ही त्यांना माफ करा. प्रत्यक्ष महादेवांनी तिसरा पाय दिला भृंग ऋषींना उभे राहण्यासाठी.
आणि भृंग नावाचे ऋषी उभे राहिले. महादेवांनी सांगितले, तुम्ही सर्व स्त्री जातीचा अपमान केला, अखंड विश्वाची माता, तिचा तुम्ही अपमान केला आणि तरीसुद्धा मातेला दया आली आणि त्याच मातेने तुम्हाला उभा राहण्यासाठी तिसरा पाय दिला आहे. महादेवांचे बोलणे ऐकून भृंग ऋषींच्या डोळ्यात पाणी आले. भृंगी ऋषींना जेव्हा शापाची जाणीव झाली तेव्हा त्यांना आपली चूक कळून आली. त्यांनी पार्वती मातेची क्षमा मागितली. त्यानंतर भृंग ऋषींनी तीन पायांनी शंकराची पूजा करीत राहिले. या कथेचा बोध असा आहे की स्त्री आणि पुरुष हे दोघेही समान आहेत. दोघांनाही समान आदर आणि महत्त्व देणं आवश्यक आहे. कोणताही भेदभाव न ठेवता भक्ती करणे आवश्यक आहे. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.